माझा एक मित्र त्याच्या नोकरीविषयक चिंतांमुळे त्रासलेला होता. त्यामुळे थोडंसं फ्रेश वाटावं म्हणून तो सुट्टीसाठी फॅमिली सोबत मालदीवला गेला. पण त्याच्या पाठोपाठ त्याची ही चिंता तिथेही आली. सुख मिळवण्यासाठी आपण एवढा पैसा खर्च करतो, पण पैसा खर्च केल्या केल्या लगेच हे सुख नेमकं जातं तरी कुठं? एक वाक्य आहे, तुम्ही कुठे जाताय यापेक्षा तुम्ही तिथे जाताना कोण असता हे खूप महत्वाचं आहे. आपण इकडे तिकडे फिरतो, हे फिरणं म्हणजे फक्त एक जागेचा बदल असतो. जर खरंच सुख आपल्याला हवं असेल तर ते कोणत्याही ठिकाणी आणि कोणत्याही आर्थिक स्थितीत आपण ते मिळवू शकतो. मग त्यासाठी कुठे जायची किंवा इतर गोष्टींवर पैसा खर्च करण्याची काय गरज? तुम्हाला कोणतीच गोष्ट आनंददायक वाटणार नाही जोपर्यंत तुम्ही तुमच्या मनावरचं ओझं हलकं करणार नाही. नेमक्या ज्या गोष्टींचा तुम्हाला त्रास होतोय त्याच गोष्टींना बाजूला करा. यासाठी आधी तुमच्या परिस्थितीला ती जशी आहे तसंच ॲक्सेप्ट करावं लागेल. हे एका गढूळ पाण्याला ढवळल्यासारखं आहे. त्याला स्वच्छ होण्यासाठी त्याचं त्याला काही काळ सोडून द्यावं लागेल. मग काही वेळाने आपोआप ते स्वच्छ व्हायला लागतं. आणि या उलट जितकं आपण स्वतःहून त्याला स्वच्छ करायला जाऊ तितकं ते आणखी गढूळ व्हायला लागतं. आजच्या या व्हिडिओमधून मी तुम्हाला पैसा वाया न घालवता खरा आनंद कसा मिळवायचा याबद्दलचे पाच उपाय सांगणार आहे. मूळ समस्या, गरज आणि इच्छा या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आज आपलं हे जग इतक्या सुंदर ठिकाणी येऊन पोचलेलं आहे जिथे एकेकाळी मोठमोठ्या राजांकडेही नव्हत्या त्या सुखसोयी आपल्याला आपल्या सगळ्यांकडे उपलब्ध झालेल्या आहेत. पण एवढं सगळं आपल्याकडे असूनही मोठमोठ्या कंपन्या त्यांच्या जाहिरातींद्वारे त्यांचे नवनवीन प्रोडक्ट्स आपल्या समोर आणत असतात. या वर्षीचा फोन आता आणखी चांगल्या कॅमेरासोबत आलेला आहे. या कारमध्ये आणखी जास्त सुखसोयी आलेल्या आहेत. मग या जाहिराती किंवा सोशल मीडियावरील वेगवेगळ्या ट्रेंड्सद्वारे आपल्या मनात ही भावना जागवली जाते की ही गोष्ट नसल्यामुळे आपल्या आयुष्यात खूप मोठा प्रॉब्लेम आलेला आहे. ही नवीन गोष्ट आल्याने आपलं आयुष्य पूर्णपणे सुखकर होणार आहे. हे सगळं झाल्यामुळे आपल्याकडेही ती गोष्ट असावी ही इच्छा जागृत होते. पण इथेच आपण विसरतो की ती एक इच्छा आहे, ती एक गरज नाहीये. मग जेव्हा आपण पुढे जातो आणि ती वस्तू विकत घेतो तेव्हा काही दिवसांनी आपल्याला त्या वस्तूची सवय झालेली असते. मग लगेच दुसऱ्या वर्षी नवीन वस्तू येते, मग परत आपलं मन अशांत व्हायला लागतं. गरजा या भागवल्या जाऊ शकतात, पण इच्छा कधीच संपत नसते. ही इच्छा एक पूर्ण केली की लगेच दुसरी निर्माण व्हायला लागते. या आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण जरी झाल्या तरी मनात आणखी एक चिंता सतवायला लागते, ती म्हणजे आता मी सगळं मिळवून सुखी आहे, पण भविष्यात हे सगळं असंच टिकून तरी राहील ना? मग भविष्याविषयीच्या वेगवेगळ्या चिंतांपासून दूर जाण्यासाठी आपण कुठेतरी निघून जातो. कुणी फिरायला जातं तर कुणी काही आणखी नवीन गोष्ट विकत घ्यायला लागतं. पण मी कुठेही जाऊन किंवा काहीही विकत घेणार असलो तरी माझी ही चिंता माझ्या सोबतच येणार आहे. मग या संघर्षातून बाहेर पडायचं तरी कसं? उपाय नंबर एक, मोफत आनंदाचे स्रोत शोधा. जग आता अशा ठिकाणी येऊन पोचलंय जिथे प्रत्येक जण प्रत्येक गोष्टींना विकत घेणं अफोर्ड करू शकतो. त्यामुळे सगळेच जण महागड्या ठिकाणी जेवायला जातात, महागड्या थिएटर्समध्ये जाऊन मूवीज बघतात, दर आठवड्याला काहीतरी खर्चिक गोष्टी करायला लागतात. या सगळ्या गोष्टींची हळूहळू आपल्या मेंदूला सवय व्हायला लागते आणि अशा प्रकारे आपला मेंदू साध्या सुध्या गोष्टींमधला आनंद अनुभवूच शकत नाही. कधी एकेकाळी घरी एक वेगळा पदार्थ खायला मिळणार म्हटल्यावर मनात वेगळाच आनंद निर्माण व्हायचा, पण आता त्या खाद्यपदार्थांना तेवढं मोल राहिलेलं नाही, कारण एका मोबाईलच्या ॲपवरून तो पदार्थ लगेच हवा तेव्हा मागवता येत असतो. मग यामुळे आपला मेंदू आणखी मोठमोठ्या गोष्टींची डिमांड करायला लागलेला आहे आणि त्या न मिळाल्याने आपण दुःखी बनत चाललेलो आहोत. यावर उपाय म्हणजे आठवड्यातून निदान एक दिवस तरी नो स्पेंड डे असा साजरा करायचा आहे. या दिवशी तुम्हाला एकही रुपया खर्च करायचा नाहीये. जितकं होईल तितकं स्वतःच्या या सवयींवर आवर घालण्याचा प्रयत्न करायचा आहे. आधी एक दिवस, मग हळूहळू दोन, असं करत नेहमीच या सवयीचं अनुकरण कसं करता येईल याकडे लक्ष द्यावं लागेल. जेव्हा आपल्याला खर्च न करण्याची सवय लागेल तेव्हा हळूहळू आपल्याला चालणे, सूर्यास्त पाहणे, जुन्या मित्रांना भेटणे, मेसेज करणे किंवा पुस्तके वाचणे यासारख्या गोष्टींमध्ये एक वेगळाच आनंद मिळायला लागेल आणि हा आनंद अगदी मोफत असल्याने तो अमर्याद असतो. शिवाय हा आनंद तुमच्याकडून कुणीच हिरावून घेऊ शकणार नाही. उपाय नंबर दोन, वेटिंगचा आनंद लुटा. सायकॉलॉजीनुसार बघाल तर तुम्ही एखाद्या ट्रिपची प्लॅनिंग केलेली असते तेव्हा खूप आनंदी असता. ट्रिपमध्ये असं होणार तसं होणार यासारख्या कुतूहल वाटणाऱ्या गोष्टींमुळे ती ट्रिप तुम्हाला खूप कलरफुल वाटायला लागते. पण जेव्हा तुम्ही अस्तित्वात या ट्रिपला जाता तेव्हा रस्त्यावरून लागणारं ऊन, एअरपोर्ट, बस स्टॉपवर करावी लागणारी वेटिंग यासारख्या त्रासदायक गोष्टींना तुम्हाला सामोरे जावं लागत असतं. त्यापेक्षा तुम्ही घरीच राहून त्या प्लॅनिंग फेजचा आनंद लुटू शकता. हेच सेम अगदी महागडी वस्तू घेण्याविषयीही लागू होतं. माझ्याकडे साधी कार असेल आणि मी अपग्रेड करावं म्हणून नवीन कार घेण्याचा विचार करत असेल तर महिनाभर प्लॅनिंग करत असताना माझ्या मनात जी एक्साइटमेंट असते ती एकदा कार घेतली की लगेच निघून जाते. मग स्वतःला जर मी त्याच प्लॅनिंगच्या फेजमध्ये ठेवू शकलो तर नेहमी एक वेगळाच आनंद माझ्या मनात मी अनुभवू शकतो. मी आत्ता या क्षणी नवी कार घेऊ शकतो या गोष्टीत जो आनंद आहे तो मी एक नवी कार घेतली या गोष्टीतून कधीच मिळणार नाही. त्यामुळे यापुढे एखादी खर्चिक गोष्ट करणार असाल आणि ती तेवढ्या गरजेची नसेल तर हा पुढे ढकलण्याचा फॉर्म्युला नक्की वापरून बघा. उपाय नंबर तीन, अनुभवांवर पैसा खर्च करा. पैसा नसला तर गरजा पूर्ण होत नाहीत आणि गरजेपेक्षा जास्त पैसा असला तर त्याचं काय करावं हे सुचत नाही. कधी कधी आपल्याकडे पैसा आलेला असतो तेव्हा एकाच वेळेत तो सगळा पैसा खर्च करून एखादी महागडी वस्तू घेण्यापेक्षा तोच पैसा कोणत्या तरी नवीन आठवणी बनवण्यावर खर्च करा. जवळच्या लोकांसोबत कुठेतरी जवळपासच्याच कमी खर्चाच्या ठिकाणी जाणे, त्यांच्यासोबत वेगळं काहीतरी जेवण करणे, अशा गोष्टींवर पैसा खर्च केलात तर निदान हा पैसा खर्चवून तुम्ही तुमच्या आयुष्यासाठीच्या काही अमूल्य आठवणी तरी विकत घेतलेल्या असतील. पण तेच जर तुम्ही एखादी महागडी वस्तू घेणार असाल तर ती वस्तू जशास तशी पडून राहील आणि कालांतराने ती जुनी होऊन खराब होऊन जाईल. आता मी यापूर्वी कुठे फिरायला जाणे असं बोललो होतो, त्या फिरायला जाण्यापेक्षा हे वेगळं असेल, कारण यात कुठे जाताय यापेक्षा कुणासोबत आणि कोणत्या मानसिक स्थितीत जाताय याला महत्त्व आहे. उपाय नंबर चार, वेळ विकत घ्या, वस्तू नाही. एका व्यक्तीकडे खूप पैसा आहे पण त्याच्याकडे स्वतःसाठी वेळच नसेल तर त्याचा हा सगळा पैसा वाया गेल्यासारखंच होईल. दिवस रात्र आपण एका नोकरीच्या ठिकाणी पूर्णपणे तणावपूर्ण अवस्थेत आयुष्य जगणार असू तर त्या मोबदल्यात मिळणाऱ्या पैशांना काही एक मोल नसेल. कित्येक लोक कमी पैसे कमवतात पण त्यांना स्वतःला जसं स्वातंत्र्यपूर्वक आयुष्य जगायचं असतं ते आयुष्य ते त्याप्रमाणे जगत असतात. या कामाच्या ठिकाणी काम करण्यात तिथे वेळ वाया जातो, मग तिथे मिळालेल्या पैशांना खर्च करण्यासाठी विविध गोष्टी करण्यात उरलेला वेळ वाया जातो. यात स्वतःचं आयुष्य, स्वतःची आध्यात्मिकता आणि मनःशांती मिळवायची तरी कशी या बाबतीत विचार करायला वेळही शिल्लक राहत नाही. यातही काही लोक पैसा असूनही विविध कामे स्वतःच करून पैसा वाचवण्याचा प्रयत्न करत असतात. दोन्ही गोष्टी या बॅलन्समध्ये असायला हव्यात. पैसा आहे म्हणून विनाकारणच्या गोष्टीवर खर्च करू नका आणि पैसे वाचवण्यासाठी जास्तीची मरमरही करू नका. याऐवजी एखादी महागडी गोष्ट घेण्यापेक्षा त्याऐवजी कमी काम करायला प्राधान्य द्या. उपाय नंबर पाच, इतरांसाठी खर्च करा. एका स्टडीनुसार हे सिद्ध झालंय, जेव्हा आपण स्वतःसाठी हजार रुपये किंवा त्यापेक्षा जास्तही पैसे खर्च करतो तेव्हा मिळणाऱ्या आनंदापेक्षा दुसऱ्यावर अगदी शंभर रुपये खर्च करूनही मिळणारा आनंद हा जास्त असतो. त्यामुळेच जे आनंदी लोक असतात ती इतरांना आर्थिक मदत करूनही स्वतः कधीच त्याचा गाजावाजा करून सांगत नाहीत. आणि आध्यात्मिकरित्याही जर तुम्ही इतरांसाठी काही चांगलं केलं तर ते दहा पटीने वाढून तुमच्याकडे येत असतं असं मानल्या जातं. त्यामुळे जर तुम्हाला पैशांच्या उपयोगाने आनंद विकत घ्यावासा वाटत असेल तर तुम्ही आठवड्यातून एकदा तरी कोणत्या तरी गरजूला खाऊ घालणे किंवा इतर काही मदत करणे अशा प्रकारच्या गोष्टी करून पाहू शकता. एकदा हे करून बघा, मग तुम्हाला होणारा जो आनंद आहे तो किती चांगला होतो ते तुम्हाला कळेल. धन्यवाद मित्र हो.